गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्ही हा व्हिडिओ सकाळी बघत असाल तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि जर संध्याकाळी बघत असाल तर गुड इव्हिनिंग. आज मी हा आदल्या दिवशी व्हिडिओ तयार करत आहे. स्कॉलरशिप परीक्षा आपली उद्या आहे. तुम्ही सकाळी व्हिडिओ बघत असाल तर ती परीक्षा आज असेल, ठीक आहे, म्हणजे संडे आणि सॅटर्डे. हा व्हिडिओ तुम्हाला फक्त बेस्ट विशेस देण्यासाठी आहे. आज मी कुठलाही घटक घेणार नाही या 5 ते 7 मिनिटांमध्ये. फक्त आपण काय केलं एवढं आपण थोडंसं स्मरण करू आणि त्याच्यानंतर आपला आत्मविश्वास आपण पुन्हा एकदा भक्कम करू आणि परीक्षेला सामोरं जाऊ. ठीक आहे. बघा, आपण स्कॉलरशिप एक्झामसाठी 5वी किंवा 8वी, ठीक आहे, मोस्टली आपण याच्यामध्ये 5वीसाठीचे घटक पूर्ण केलेले आहेत. 5वीसाठीचे सगळे घटक तुम्ही सुद्धा अभ्यासलेले आहेत. रोज एक किंवा दोन घटक देत देत आपण जे काही व्हॉट्सअप ग्रुप केला होता त्या एका व्हॉट्सअप ग्रुपचे 5 व्हॉट्सअप ग्रुप झाले, त्याच्यामध्ये 5000 नंबर्स ऍड झाले आणि आणखीही ते वाढत आहेत सातत्याने. त्याही पेक्षा महत्वाचं, काही विद्यार्थ्यांनी इतका कॉन्स्टंट अभ्यास केलेला आहे की व्हिडिओ जेव्हा सकाळी 6:30ला व्हॉट्सअप किंवा चॅनलवरती अपलोड व्हायचा त्याच्या बरोबर विद्यार्थ्यांचा अभ्यास सुरू झालेला असायचा. रोज 2 व्हिडिओच्या माध्यमातून नियमित वर्षभर अभ्यास केल्यानंतर त्यांचा आत्मविश्वास नक्कीच वाढलेला असेल. कारण जे 4 विषय होते लँग्वेजचे, मराठी, इंग्लिश आणि मॅथ्स आणि बुद्धिमत्ता, बरोबर, लॉजिक, ठीक आहे. मग ह्या सगळ्या याचे चारही प्लेलिस्ट आपण छान विकसित केल्या. त्यांच्यामध्ये मॅथ्समध्ये सर्वाधिक व्हिडिओ आहेत, जवळजवळ 100 पेक्षा अधिक व्हिडिओ बुद्धिमत्तेमध्ये आहेत. प्रश्नपत्रिकाही आपण भरपूर सोडवलेल्या आहेत. ग्रुपच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या प्रकाशनाच्या PDF दिल्या होत्या तुम्हाला सोडवण्यासाठी. सगळे घटक व्यवस्थित पूर्ण झालेत. तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात तोपर्यंत 525 पेक्षा अधिक व्हिडिओ चॅनलवर तुम्हाला उपलब्ध आहेत. फक्त 5वी आणि म्हणजे दुसरी, तिसरी, चौथी आणि 5वी व 6वीच्या स्कॉलरशिप आणि प्रज्ञाशोधला मदत करतील अशी. मला सांगायचं एवढंच की हे व्हिडिओ आणि तुमच्या शाळेच्या शिक्षकांनी, वर्ग शिक्षक बंधू भगिनींनी, जे वर्ग शिक्षक आहेत, शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत, त्यानंतर तुमच्या संस्थेचे जे संस्था प्रमुख आहेत, जे जिल्हा परिषद शाळांना मार्गदर्शन करणारे वरिष्ठ अधिकारी आहेत, माननीय CEO साहेबांपासून EO साहेब आहेत, शिक्षणाधिकारी आहेत, या सर्वांनी वर्षभर लक्ष देऊन फोकस करून छान नियोजन करून वेगवेगळ्या पद्धतीने गायडन्स करून काय झालेलं आहे तुमच्यापर्यंत ह्या परीक्षेची तुमची तयारी करून घेतलेली आहे.
हे व्हिडिओ जे होते हे निमित्त होतं तुम्हाला तुमचा विषय समजून सांगण्याचं. या माध्यमातून खूप छान काम करण्यात आलं. जो चॅनल एका वर्षामध्ये 10,000 तासांपेक्षा जास्त पाहिला गेला. हे मी का सांगतोय हे आकडे? कारण हे सगळं तुम्ही केलेलं आहे, तुम्ही अभ्यास केलाय. एवढे व्हिडिओ जरी बनवलेले असले तरी ते जवळजवळ 1.75 ते 2 लाखाच्या आसपास विद्यार्थ्यांनी पाहिले एका वर्षात. 1.75 लाखापेक्षा अधिक आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. सांगण्याचा मुद्दा हाच आहे की एवढ्या याच्यामध्ये तुमची तयारी छान झालेली आहे. तुमच्या वर्ग शिक्षकांनी तुमच्याकडनं सरावाच्या प्रश्नपत्रिका सोडून घेतल्या असतील. आपण सुद्धा सरावाच्या भरपूर प्रश्नपत्रिका तुमच्या शिक्षकांमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवल्या होत्या. शिक्षकांनी व्हिडिओ दिले, प्रश्नपत्रिका दिल्या, आपण ग्रुप्समधून डायरेक्ट तुमच्या संबंधित राहिलो आणि खूप छान अभ्यास झालेला आहे. प्रत्येक विद्यार्थी हा 200च्या पुढे राहील. जो 200च्या पुढे आहे त्याने समजून घ्यायचं की आपली तयारी चांगली आहे. जो 240च्या पुढे आहे त्याची तयारी उत्तम आहे. आणि जरी थोडेफार कमी जास्त मागे पुढे राहिला तरी चिंता करायची नाही, तुमचा अभ्यास चांगला झालेला आहे. हा पाचवीचा जो कॉन्फिडन्स आहे हा तुम्हाला आठवीच्या स्कॉलरशिपला परीक्षेला सामोरं जाताना मदत करेल भविष्यात. यानंतर आपण सातवी आणि आठवीसाठी उपयुक्त असणारे व्हिडिओ देखील हे जरी 525 असले तरीही तेच 100-200 म्हणजे साधारणपणे 200 ते 250 व्हिडिओ आपण सातवी आणि आठवीसाठी करणार आहोत. याही पेक्षा महत्त्वाचं, या वर्षी जी तुमची तयारी उत्तम झालेली आहे हेच मला तुम्हाला सांगायचे. तुमची भाषेची शब्दसंपत्ती उत्तम झाली, गणिताचे तुमचे सगळे सूत्र झालेत, बुद्धिमत्तेच्या ज्या सांकेतिक भाषा होत्या, कोडिंग होत्या, आकृत्या होत्या, त्याचबरोबर नवोदयाला लागणाऱ्या आकृत्या होत्या त्या झाल्या, उतार्यावरील प्रश्न झाले, सूत्र, ट्रिक्स याच्या आपण फुल रिव्हिजन घेतल्या त्या तुम्ही बघितल्या. त्यानंतर आपण वन शॉट रिव्हिजन घेतल्या त्याचाही तुम्ही अभ्यास केलाय. भरपूर मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. आणि यूट्यूब सारखं जे माध्यम आहे, मी सगळ्यात आधी त्या माध्यमाला धन्यवाद देईल, कारण यूट्यूब सारख्या प्लॅटफॉर्मवरनंच तुमच्यापर्यंत एवढं सगळं पोहोचलंय. सगळ्यात आधी आपण यूट्यूबला धन्यवाद दिला पाहिजे. त्यानंतर जे तुमचे वरिष्ठ अधिकारी आहेत, शिक्षक आहेत, सगळ्यांपर्यंत हे धन्यवाद पोहोचले पाहिजेत, कारण त्यांनी सुद्धा या गोष्टींचं नियोजन केलं. प्रत्येकाने याच्यावर काम केलेलं आहे. तुमच्या पालकांनी तुम्हाला हवं ते साहित्य प्रोव्हाइड केलं, आईने लक्ष दिलं, वडिलांनी लक्ष दिलं, वर्ग शिक्षकांनी दिलं, तुमच्या बंधू भावाने सगळ्यांनी दिलं. आणि यातनं त्यांचा प्रयत्न तुमचे मार्क वाढण्यासाठी नव्हता हे लक्षात घ्या, तुमचा आत्मविश्वास वाढण्यासाठी होता. एक प्रश्न आपल्याला का येत नाही, उद्याच्या पेपरला सामोरं जाताना सुद्धा तुम्ही हे बघायला नकोय की माझं काही राहिलंय राहिलंय, याच्यापेक्षा तुम्ही जो प्रश्न समोर आलाय तो किती अचूकतेने हाताळता हे महत्वाचं आहे. आपण त्या मुद्द्यावर येऊ. <clears throat> प्रश्न हाताळणं म्हणजे काय की प्रश्न तुम्ही व्यवस्थित वाचायचा. जर त्यात शंका वाटली एखाद्या ह्याच्यामध्ये, गणिताच्या एका क्रियेमध्ये 3-3 स्टेप दिलेल्या असतील तुम्हाला उद्याच्या पेपरला. म्हणजे आधी परिमिती, एखादं उदाहरण घेतलं आपण, एका मैदानाला 3 फेऱ्या मारल्या, त्या 3 फेऱ्यांमध्ये त्या 3 फेऱ्यांची परिमिती निघते. पुन्हा त्याच्यावरनं एका फेरीची काढावं लागते. एका फेरीनंतर जर चौरस असेल मैदान तर त्या चौरसाच्या चारही बाजूत तुम्हाला ती विभाजित करावी लागते. या 3-3 स्टेप आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्या व्यवस्थित हाताळा. प्रश्नांमध्ये काय सांगितलं त्याच्यात पुरेशी हिंट तुम्हाला दिलेली असते.
ती हिंट शोधा, तुमचे उत्तर येतील. भाषेत अडचण येणार नाही, इंग्लिशमध्ये येणार नाही, बुद्धिमत्तेतही येणार नाही. गणितामध्ये आज जर तुम्ही संध्याकाळी पाहत असाल तर उद्यापर्यंत फारसा लोड न घेता सहज सूत्र परत रिवाईज करा, भाषेचे शब्दसंपत्तीचे घटक रिवाईज करा. ठीक आहे. बुद्धिमत्तेच्या आकृत्या पाहण्याची गरज नाही आता या टप्प्यामध्ये, बुद्धिमत्तेच्या सांकेतिक नावांची तेही पाहण्याची गरज नाही. त्याच्यानंतर जे काही अक्षरमालेचे प्रश्न आहेत तेही बघण्याची गरज नाही. इंग्लिशमध्ये कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म सारखा घटक आहे तो परत बघा. कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स जे आहेत ते परत एकदा बघितले पाहिजेत. त्याच्यानंतर इंग्लिशमध्ये सिनॉनिम्स आणि अपोजिट्स आहेत, अँटोनिम्स, ते परत बघा. म्हणींमध्ये खूप व्हरायटी आहे, तिलाही वेळ देता आला तर बघा. पण जर तुम्ही पेपरच्या सकाळी मॉर्निंगमध्ये बघत असाल तर मी तुम्हाला सांगेल तुम्ही काहीच बघू नका. जर हा व्हिडिओ तुम्ही पेपरच्या सकाळी मॉर्निंगमध्ये बघत असाल तर आता निश्चिंत व्हा, तुम्हाला काहीही बघायची गरज नाहीये, कारण ते तुम्ही सगळं आधीच बघितलं. बघितलं म्हणजे गाईड उचकून पाहण्याची सुद्धा गरज नाही, मी तुम्हाला एवढं सांगेल. जर तुमची इच्छा झाली तर फक्त शब्दसंपत्ती चाळा, आईवडिलांशी छान बोला. जर आदल्या दिवशी बघत असाल तर छानसं जेवण करा, लवकर झोपा, सकाळी मॉर्निंगला फ्रेश उठा, फ्रेश व्हा, आंघोळ वगैरे काय असेल दिवा हे ते तुमचं सगळं पूजा वगैरे प्रार्थना करून मस्तपैकी छान गणवेश घालून तुमची वॉटर बॅग, टिफिन वगैरे सोबत ठेवा. हॉल तिकीट घेतलं का बघा, I card घेतलं का बघा. या सगळ्या गोष्टी मी सूचना सांगत नसतो, पण तरी पुन्हा आता सांगतो. छोट्या छोट्या गोष्टी असतात. तुमची आई आणि वडील तुमची काळजी घेतात, तुमचे वर्ग शिक्षक तुमच्या आई वडिलांसारखे तुमच्या सोबत असतात. यातनं तुम्हाला त्यांना फक्त कॉन्फिडन्स द्यायचा आहे, बाकी काहीच नाही. आत्मविश्वास दिलेला जो लढवय्या असतो तो मैदानामध्ये छान मैदान गाजवतो. तुम्हाला उद्या परीक्षेचं मैदान गाजवायचं नाहीये, तिथं जाऊन अचूक उत्तर लिहायचेत आणि त्याची तयारी तुमची उत्तम झालेली आहे. त्याचा जो निकाल येईल त्याच्यात आपोआप ते मैदान गाजलेलं तुम्हाला दिसेल. ठीक आहे, निश्चिंत राहा, परीक्षेला मोकळ्या मनाने सामोरं जा. आणि मी खाली एक लिंक दिलेली आहे, Answerkey आल्यानंतर तुमचे जे काही गुण पडलेले आहेत, जे विद्यार्थी 200च्या पुढे आहेत त्यांनी अवश्य ती लिंक भरा. ठीक आहे, अवश्य भरा. 200च्या पुढे Answerkey आल्यानंतर जर लिंक दिसली, त्याच्यामध्ये व्हिडिओच्या खाली लिंक आहे किंवा मी ती ग्रुपमध्ये देईल, ती भरा, कारण मला तुमचं वैयक्तिक अभिनंदन करायला खूप आवडेल. कमी आले असतील तरीही भरा, काही अडचण नाही आहे. हां, त्याच्यातनंही मला तुमचं अभिनंदन करायला आवडेल, पण ते ह्याच्यासाठी की पुढच्या तयारीला तुम्हाला काय अडचणी आल्या मला त्यातनं जाणून घ्यायचे. ठीक आहे, या लिंकच्या माध्यमातून मी तुम्हाला शुभेच्छाही देईल. पुन्हा तुमच्या वर्ग शिक्षकांचं नाव टाका, मुख्याध्यापकांचं टाका, पालकांचं टाका, काय होईल त्यातनं तुम्हाला माहिती मिळेल. पुढच्या ज्या सगळ्या परीक्षा आहेत NMMSच्या, त्याही ग्रुपमध्ये आपण देणारच आहोत त्यांची माहिती. CV Raman सारखे आहेत, फाउंडेशन सारखे आहेत, होमी भाभा सारखे आहेत, सगळ्या ह्याच्यासाठी तुम्ही चॅनलवर स्टे राहा, ग्रुपमध्ये अटॅच राहा, तुम्हाला माहिती मिळेल. आणि उद्याच्या परीक्षेबद्दल निश्चिंतपणाने सामोरं जा, किंवा तुम्ही सकाळी बघत असाल तर आजच्या परीक्षेसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. मी आनंद वाघ तुमच्यासाठी वर्षभर प्रयत्न केलेले आहेत, तुम्हीही तेवढा प्रतिसाद दिलेला आहे. मी तुम्हाला मनपूर्वक सांगतो की तुम्हाला कुठलाही प्रश्न अडणार नाही आणि तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षा उत्तम यश मिळेल. ठीक आहे, चला आगामी आजच्या होणाऱ्या स्कॉलरशिपला तुम्हाला शुभेच्छा. थांबतोय. Good day, best luck.
शाळा आमुची आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.